नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज सोमवार दिनांक ५ ऑगस्ट २०२४. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत अंदाजे 150 ते 160 वाहने इतकी आवक होती. तर आज कांद्याच्या भावात सुधारणा देखील बघायला मिळाली आहे. तर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या बळीराजा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या इतर शेतकरी मित्रांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
2860 रुपया, 2860, 1 60 2, 2865 2 दोन्ही, 2870 75, 2880 85 2 दोन्ही, 2890 95, 28 2900 रुपया, 2905,
व्हिडिओ माझ्या फक्त बाकी झाल्यावर आम्ही खाता तर नाही घेत.
29 इकडे नाना 2905 2 दोन्ही, 2910 15, 2920 25, 2930 35, 2940 45, 2950 55, 2955 1 55 2, 2955 3.
मुलकांचं बियाणं खरेदी केलं होतं 20 किलो. त्याच्यात मला आवरेज पण चांगलं भेटलं आणि पूर्ण कांदा निघतोपर्यंत हिरवेगार पत्ती पण होती आणि 150 ते 160 क्विंटल आवरेज भेटलं. मी पूर्ण समाधानी आहे बियाण्याला.
आपलं आहे का? काय भाव गेलं? काय भाव गेले? काय भाव गेलं? हां, 2925. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? बुलढाण्याचं आहे. बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. 2925 रुपये गेला आहे. आज कांद्याच्या भावात सुधारणा झालेली आहे. हे काय गेलंय? 2795. बघू शकता, हा बी 2795 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हा? 2900. कुठला माल आहे? कोणत्या वाडीचा माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? बघू शकता, सुपर कांदा आहे.
2900.
काका, काय भाव गेलो?
2880.
2880. कुठला माल आहे? बघू शकता, 2880 रुपये गेला आहे. सुपर माल आहे हा बी. काय भाव गेलो? काय भाव गेला? 2885. कुठला माल आहे? लोणेर. बघू शकता, हा बी 2885 रुपये गेला आहे. बघू शकता साईज, कलर वगैरे. काय भाव गेला बाबा?
हा फोटो टाकला आम्ही. मी बरोबर पाहतो म्हणतो आज का म्हणत 2905.
काय भाव गेला बाबा? 2905. कुठला माल आहे आणि काय भाव आहे आपलं?
2905 गिरणा गोल्ड.
ये गिरणा गोल्डचं बियाणं आहे का? आणि आज कसं काय मार्केट, कसं काय?
चांगले आज 2700 गेला अजून.
चांगलं आहे. बरं बरं, बघू शकता क्वालिटी.
युट्यूबला येतं ते का?
चॅनल का?
काय भाव गेला हो? 2930. कुठला माल आहे? नाही, कुठला माल आहे? बौरचा आहे का? बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. 2930 रुपये गेला आहे. काय भाव गेला आहे? 2855. बघू शकता, हा पण 2855 रुपये गेला आहे. काय भाव गेला?
28.5.
2850. कुठला माल आहे? विठेवाडी. बघू शकता क्वालिटी, 2850 रुपये गेला आहे. काय भाव गेला काका?
2860.
2860. कुठला माल आहे? खरड्याचा. बरोबर. बघू शकता, गोल्टा आहे. 2860 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता.
नाही काय तर बरोबर आहे.
काय भाव गेला होय?
2955.
2955. कुठला माल आहे?
बौरा.
भौरचाच आहे का? बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. 2955 रुपये गेला आहे. काय भाव गेला काका?
2845.
2845. कुठला माल आहे? देवळ्याचाच आहे का? बघू शकता, 2845 रुपये गेला आहे.
हा का भाऊ?
काय भाव गेला?
2720.
2720. कुठला माल आहे?
तिथला देवळा.
देवळा नाशे. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 2720 रुपये गेला आहे. काल 26, 26.5च्या रेंजला हा भाव शुक्रवारी होता, तो आज 2720 रुपये गेला आहे. काय भाव गेला हो?
2790.
2790. कुठला माल आहे? हां, जुनी बेस.
जुने बॅग.
बरोबर. बघू शकता, गोल्टा आहे. 2790 रुपये गेला आहे. 2790 ना? 90 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव आहे?
28.
कुठला माल आहे?
बेस.
बेज. बघू शकता, 2825 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, पण एकसारखा माल आहे. 2825 रुपये गेला आहे. काय भाव गेला काका?
28.
2800. कुठला माल आहे? 2820. कुठला माल आहे? बघू शकता, 2820 रुपये गेला आहे.
रिपोर्ट पाठवला.
काय भाव गेला आहे?
ते नाही माहिती.
शेतकरी नाही.
याला माहित आहे.
काय भाव गेला आहे?
28.
2800. कुठला माल आहे?
शिंगोडा.
बघू शकता, 2800 रुपये गेला आहे. पावडर मारल्यामुळे बुरकट दिसतोय माल. साईज वगैरे 55 प्लस.
काय भाव गेला हो? 2920. कुठला माल आहे? वासगाव. बघू शकता, हा एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. 2920 रुपये गेला आहे. बियाणं कोणतं होते? पंचगंगा. काय भाव गेलो? 2850. कुठला माल आहे? बघू शकता, 2850 रुपये गेला आहे. गोल्टा साईज मीडियम मिक्स आहे. काय भाव गेला?
2800.
2850. कुठला माल आहे? बघू शकता, 2850 रुपये गेला आहे हा पण. काय भाव गेला काका? 2840. कुठला माल आहे? विटेवाडीचा आहे का? 2840 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला भाऊ?
2810.
2810. कुठला माल आहे? बघू शकता, गोल्टा मिक्स मीडियम साईजचा माल आहे. 2810 रुपये गेला आहे. बेज कळवणचा माल आहे का? काय भाव गेलाय?
2800.
2835. कुठला माल आहे?
रामेश्वर.
बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 2835 रुपये गेला आहे.
रामेश्वर.
हे आपलंच आहे का? काय भाव गेलाय काका?
तो
2920. बघू शकता, 2920 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे.
मार्केट.
हो, मार्केट हो टाईट. हा काय भाव गेलाय? 2775 का? कुठला माल आहे? बहुरचा आहे का? बघू शकता, हा पण ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 2775 रुपये गेले.